ओम गण गणपतये नमः. shri swami samarth मंडळी, ram Krishna hari. तुमचं स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर, ज्याचे नाव आहे Krishna sakhi Marathi. श्री गणेशाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहावी हीच प्रार्थना करते. तर मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजेच यावर्षी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. सहा जानेवारी म्हणजेच मंगळवार, म्हणजेच आजचा दिवस. मंडळी, मी आज एक तुम्हाला कथा ऐकवणार आहे. नुसती ही कथा ऐकल्याने असे सांगितले जाते की सगळे पाप नष्ट होतात. तसेच मंडळी, तुम्हाला माहिती आहे का अंगारकी चतुर्थीला अंगारकी असे का बरं म्हणतात? तर मंगळवार हा मंगळ ग्रहाचा वार असल्यामुळे या दिवशी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे नाव पडले आहे. अंगारकी चतुर्थी ही संकष्टी चतुर्थीच असून जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असे म्हटलं जातं. मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी संबोधले जाते आणि तिचे पावित्र्य फार मोठे आहे. मंगळ दोष असलेल्यांनी ह्या दिवशी केलेली श्री गणेशाची पूजा संकट निवारण, कर्जमुक्ती, आरोग्य लाभ, त्याचबरोबर कार्यसिद्धीस गुणकारी मानली जाते. अंगारकी चतुर्थी हा मोक्षदायक दिवस मानला जातो. म्हणूनच या दिवशी महागणपतीची उपासना केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. गणेशासाठी उपवास केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि समाधानकारक जीवनाचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच पापांपासून मुक्ती मिळते, प्रत्येक कार्यात यश प्राप्ती होते, मनोकामना पूर्ण होतात. तसेच जीवनातील सगळे संकट दूर होतात, अडथळे दूर होतात आणि मुलांची आपली बुद्धी वाढते. आर्थिक, कौटुंबिक, आरोग्यविषयक अडचणी दूर होतात. तसेच सुख, उत्तम आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, असे म्हणतात अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळल्यास मंगळदोष दूर होतात. तसेच श्री गणेशाची भक्तिपूर्वक उपासना केल्यास सगळे लाभ होतात. तर मंडळी, आपल्याला अंगारक चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर स्नान करायचे आहे. त्यानंतर विधिवत पूजा आपल्या श्री गणेशाची करायची आहे. गणरायाला त्याचा आवडता नैवेद्य म्हणजेच मोदक अर्पण करायचा आहे. गणेशाची मूर्ती किंवा चित्र फुलांनी सजवून आरती केली जाते. तसेच अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत पूर्ण उपवास केला जातो.
मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक तर नक्कीच करत राहा, कारण तुमचं एक लाईक मला सांगतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत. तर चला आपण वळूयात आपल्या कथेकडे. तर ही कथा खूप पूर्वीची आहे. फार पूर्वी दोन मेहुण्या होत्या. त्यांचे पती सख्खे भाऊ होते. जरी दोन्ही भाऊ एकाच कुटुंबातील होते तरी मोठा भाऊ बराच श्रीमंत होता आणि धाकटा भाऊ खूप गरीब होता. धाकटा भाऊ स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या लाकडाची विक्री करायचा. धाकट्या भावाची पत्नी गणेशाची निस्सीम भक्त होती आणि प्रत्येक संकष्ट चतुर्थीला ती उपवास करायची. कुटुंबाचे पोट भरण्यासाठी ती मोठ्या भावाच्या घरी दासी म्हणून काम करायची. सकट चौथच्या दिवशी तिच्याकडे स्वयंपाक करण्यासाठी काहीही नव्हते. सकट चौथच्या शुभ दिवशी काही मोबदला मिळावा म्हणून तिने तिच्या मेहुण्यांच्या घरी खूप काम केले. मोठ्या बहिणीने पूजेच्या दिवशी तिला पैसे देण्यास नकार दिला आणि सांगितले की दुसऱ्या दिवशी पूजेच्या नंतरच तिच्या कष्टाचे फळ तिला मिळेल. थकलेली बाई रिकाम्या हाताने घरी आली. यामुळे भगवान गणेश मोठ्या बहिणीवर रागावले. संध्याकाळी छोट्या धाकट्या बहिणीचा नवरा कामावरून परत आला तेव्हा तिला जेवण वाढता आले नाही. संकष्ट चौथच्या शुभ दिवशी कोणीही इंधन खरेदी केले नाही म्हणून नवराही निराश झाला. जेवण न शिजवल्याबद्दल पतीने पत्नीला मारहाण केली. बिचारी बायको रिकाम्या पोटी झोपी गेली. रात्रीच्या वेळी भगवान गणेश तिच्या घरी आले. जेव्हा भगवान गणेशने दार उघडण्यास सांगितले तेव्हा तिला स्वप्न पडले असे वाटले आणि ती म्हणाली, घरात कुलूप लावण्यासाठी काहीही नसल्याने आत येण्यासाठी सर्व दरवाजे उघडे आहेत. आत आल्यावर भगवान गणेशाने काही अन्न मागितले आणि तिने उत्तर दिले, मी सकाळी बथुआ शिजवले होते जे चुलीवर पडले आहे, तुम्ही जाऊन ते खा. खाल्ल्यानंतर भगवान गणेशाने विचारले की त्यांना आराम करायचा आहे. तिने उत्तर दिले, घरातील पाचही जागा, चार कोपरे आणि प्रवेशद्वार तुमच्या आरामासाठी उपलब्ध आहेत. आराम केल्यानंतर भगवान गणेशाने विचारले की त्यांना काहीतरी पुसण्यासाठी हवे आहे. भुकेलेल्या आणि निराश महिलेने सांगितले, त्यासाठी माझे कपाळ वापरा. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती जागी झाली तेव्हा तिला आढळले की तिचे कपाळ, घराचे चारही कोपरे आणि प्रवेशद्वार मौल्यवान हिरे, दागिने आणि सोन्याने भरले होते. तेव्हा तिला समजले की ते स्वप्नात नव्हते तर प्रत्यक्षात भगवान गणेश तिच्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी तिच्या घरी आले होते.
नंतर ती प्रचंड संपत्तीचे वजन करण्यासाठी, तोल काढण्यासाठी मेहुण्यांकडे गेली. तिच्या मेहुण्यांनी तराजूच्या तळाशी काही चिटकवले. मोठ्या बहिणीला शिल्लक परत मिळाल्यावर तिला प्रचंड संपत्तीची माहिती मिळाली. मोठ्या बहिणीने वारंवार विनंती केल्यानंतर धाकट्या बहिणीने गणेश तिच्या घरी आल्याची कहाणी सांगितली. त्यानंतर मोठी बहीण तिच्या कुटुंबाचे भविष्य पुन्हा चांगले करण्यासाठी धाकट्या बहिणीच्या घरी काम करू लागली. पुढच्या वर्षी तिने भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी संपूर्ण गोष्ट सांगितली, ज्यात संकष्ट चौथच्या दिवशी तिच्या पतीला तिला मारहाण करण्यास भाग पाडले गेले. सर्व काही अपेक्षेप्रमाणे झाले, परंतु मोठी संपत्ती नव्हती तर विष्ठा होती आणि तिच्या घरात सगळीकडे दुर्गंधी होती. वारंवार प्रयत्न करूनही विष्ठा निघत नव्हती. पंडितांनी तिला गणपतीच्या शापापासून मुक्त होण्यासाठी धाकट्या बहिणीला समान संपत्ती वाटून घेण्याचा सल्ला दिला. तिनेही तसेच केले, पण त्यानंतरही विष्ठा आणि त्याची दुर्गंधी दूर झाली नाही. नंतर कळले की एकही हार धाकट्या बही वहिनींना वाटला गेला नाही. तो हार धाकट्या वहिनींना वाटल्यानंतरच गणेशाचा शाप बरा झाला. ही आख्यायिका ऐकल्यानंतर लोक गणेशाला लहान वहिनींसारखे आशीर्वाद मिळावेत अशी प्रार्थना करतात. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.